नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड. तुम्ही पाहत आहात बातम्या चोवीस तास. आताची सगळ्यात मोठी बातमी समोर येते लातूर जिल्ह्यातून. उदगीर तालुक्याचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी शिंदे गटामध्ये आपला प्रवेश केलेला आहे. या संदर्भातली अधिकची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की काय नेमकी घटना आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होताच राजकीय नेते मंडळीच्या कोलांटउड्या सुरू झाल्या आहेत. आगामी काळातील संधी लक्षात घेता राजकीय नेते मंडळी या पक्षातून त्या पक्षात प्रवेश करीत आहेत. लातूरच्या उदगीरचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी Eknath Shinde यांच्या Shivsena पक्षात शेकडो सहकाऱ्यांसह प्रवेश केला. तसेच लातूर शहराचे माजी महापौर सुरेश पवार यांनीही धनुष्यबाण हाती घेतलाय. दोन्ही प्रवेशामुळे लातूर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी शिवसेनेत जोरदार इन्कमिंग सुरू आहे. शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत पदाधिकाऱ्यांचे प्रवेश संपन्न झाले आहेत. बीड असेल, पुणे असेल, बारामती अशा विविध भागातील राजकीय पक्षातील पदाधिकारी यांनी शिवसेनेत पक्ष प्रवेश केले. लातूर जिल्ह्यातील उदगीर विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार सुधाकर भालेराव यांचा त्यांच्या कार्यकर्त्यांसह शिवसेनेत पक्षप्रवेश झाला आहे. सुधाकर भालेराव दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली उदगीर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे आमदार होते. राष्ट्रवादीचे नेते संजय बनसोडे यांनी दोन हजार एकोणीसला भालेराव यांचा पराभव केला. दोन हजार चोवीस साली भाजपने सद सुधाकर भालेराव यांना तिकीट नाकारल्याने विधानसभेला त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला होता. मात्र त्या निवडणुकीत जनतेने त्यांना नाकारले. जनतेने पुन्हा बनसोडे यांनाच विजयी केले. त्यानंतर आता ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहेत. लातूर शहराचे माजी महापौर सुरेश पवार, जे सहा वेळा राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक होते, त्यांनीही भालेराव यांच्यासोबत Shivsena पक्षात प्रवेश केला आहे. मुंबईत वरळी विधानसभा मतदारसंघातील समाजसेवक प्रल्हाद वरळीकर यांचाही शिवसेनेत पक्षप्रवेश होत आहे. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं असताना आता पक्षांतर होताना आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहे. त्यातच माजी आमदार असलेले उदगीरचे सुधाकर भालेराव यांनी सुद्धा एकनाथ शिंदेंच्या पक्षामध्ये प्रवेश घेतला आहे. या संदर्भातले अपडेट्स आपण बातम्या चोवीस तासच्या माध्यमातून पाहिले. अतिशय महत्त्वाची अपडेट होती. बातम्या चोवीस तासवरती आपण नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स मी चॅनलवरती घेऊन येत असतो. तुर्तास कॅमेरामन दिनेश कांबळेसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या चोवीस तास.